या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे की खूप मोठ्या प्रमाणात हे सरकार आल्यापासून आपण कारवाई केली आणि आताही सतरा लाख पदं भरण्याची कारवाई आपली सुरू आहे. याच्यामध्ये जवळपास पंचवीस युनिट जी आहेत त्याची कारवाई पूर्ण झालेली आहे. यावेळेस काही लोकांनी असा देखील आक्षेप घेतला की पावसाळ्याच्या काळात आपण का करताय, परंतु ते करण्याचं कारण एवढंच होतं की समजा आता आपण केलं नाही आणि पावसाळ्यानंतर केलं तर आचारसंहिता लागली तर हे वर्ष पूर्ण चाललं जाईल आणि मग त्या उमेदवारांना दुसरी संधी मिळत नाही. जे उमेदवार शेवटच्या वर्षामध्ये असतात, एक वर्ष जर निघून गेलं तर त्यांना पुढची संधी त्या ठिकाणी प्राप्त होत नाही. आणि म्हणून आपण आपल्या सगळ्या युनिट्सला सांगितलं की ज्या युनिटमध्ये अशी भरती करताना शक्य आहे जिथे चाचण्या फील्डच्या, कारण सगळीकडे युनिफॉर्म आपल्याकडे पाऊस नसतो, काही ठिकाणी उशिरा पाऊस असतो, त्यामुळे पावसाची परिस्थिती पाहून त्या त्या प्रकारे आपण करावी. आणि मला आनंद वाटतो की पंचवीस युनिटनी तर आपली जी काही भरती प्रक्रिया आहे ती अगदी अंतिम स्टेजला त्या ठिकाणी नेलेली आहे. आणि जवळपास आपण जर बघितलं तर या ठिकाणी पंचावन्न टक्के आपली प्रक्रिया ही मैदानी चाचणीची पूर्ण झाली आहे आणि बाकी पण चाचणी ही या ठिकाणी पूर्ण होते आहे. एकूण जर बघितलं तर या कार्यकाळामध्ये आपली जी पोलीस भरती आहे ही आता चाळीस हजाराच्या वर जाणार आहे, मोर दॅन फोर्टी थाउजंड.
दोन नंबर लेंगाडे.
हा देखील एक रेकॉर्ड आहे की दोन वर्षाच्या काळामध्ये चौतीस हजार आणि प्लस नऊ हजार अशी ही पोलीस भरती.
कोण बोलायला नाव?